नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे दहा मे दोन हजार पंचवीस आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आवक आलेली एकोणीसशे एक्क्याण्णव क्विंटल किमान दर आहे दहा हजार रुपये कमाल दर आहे बारा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती आहे वाशिम आवक आलेली आहे नऊशे क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे रुपये कमाल दर आहे बारा हजार रुपये सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये पुढील कुर्शी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवक आलेली आहे चौऱ्याऐंशी क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार रुपये कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेंगगाव आवाकाली एकशे पंच्याऐंशी क्विंटल किमान दर आहे एक हजार दहा हजार रुपये कमाल दर आहे बारा हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये